नमस्कार सर्वांना, अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आपण आज मस्त असं दुधापासून मऊ लुसलुशीत असं पनीर बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर एक दोन मी पुढे ट्रिक सांगणार आहे, त्या पण तुम्ही फॉलो करा. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी 1 ते 1.5 लिटर दूध घेतलेलं आहे. हे दूध मी रेग्युलर आपण तापवतो तसं तापवून घेतलं, नंतर गॅसवरून खाली ठेवलं. 5 मिनिट आपल्याला दूध हे असंच ठेवायचं आहे. तर आता यामध्ये आपण दूध फुटवण्यासाठी सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. तर इथे मी एक वाटी छोटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घेऊन मी 1 चमचा सायट्रिक ॲसिड टाकलं आणि हे असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि सायट्रिक ॲसिड विरघळल्यानंतर आपण हे पाणी यामध्ये टाकायचं आहे थोडं थोडंसं करून. उकळत्या दुधामध्ये जर आपण हे सायट्रिक ॲसिड टाकलं तर पनीर एकदम रबरासारखं कडक होणार, त्यामुळे आपण गॅसवरून पातेलं अगोदर खाली घेतलेलं आहे दुधाचं आणि 5 मिनिटानंतर आपण याचा थोडा कडकपणा कमी झाल्यानंतर यामध्ये आपण सायट्रिक ॲसिड टाकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता दूध व्यवस्थित असं फाटलेलं आहे. तर आता हे व्यवस्थित आपण हलवून घेऊयात. 1-2 मिनिट आपल्याला असंच हलवायचं आहे, म्हणजे एकीकडे दूध आणि एकीकडे पाणी असं होतं. तुम्ही बघू शकता किती छान असं व्यवस्थित झालेलं आहे, पाणी एकीकडे आणि दूध एकीकडे. आता पनीर छान असं मी 5 मिनटं हलवून घेतलं. आता आपण हे गाळायचं आहे. तर मी इथे एक कढई घेऊन त्यावरती चाळणी ठेवली आणि स्वच्छ रुमाल घेऊन त्यावरती आता आपण हे दूध घ्यायचं आणि हे पाणी दूध गाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी हे कॉटनच्या रुमालावर गाळून घेतलं. आता आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पनीर, म्हणजे की याचा सायट्रिक ॲसिड टाकल्यामुळे आंबटपणा असतो तो निघून जाईल. तुम्ही इथे सायट्रिक ॲसिड नसेल तर लिंबाचा रस देखील वापरू शकता. 2 ते 3 चमचे लिंबाचा रस टाकला तरी चालेल. तर आता मी हे व्यवस्थित एका साईडला असं गोळा बनवून घेतला. आता आपण हा रुमाल व्यवस्थित असा बांधून घ्यायचा आहे, म्हणजे की आपलं पनीर पटकन असं मौसूद बनेल. तर अशा प्रकारे मी हे गोळा सगळं एकत्र करून असं घट्ट पिळून घेतलं.
तर आता आपण हा गोळा या चाळणीवरती ठेवायचा आहे. तर मी अगोदर काय करणार आहे, आपण हा रुमाल व्यवस्थित असा पॅक बांधून घ्यायचा आहे आणि कढईमध्ये जे पाणी आपण ठेवलेलं आहे ते अगोदर ओतून घेऊयात आणि नंतर आपण याच्यावरती निथळायला ठेवूयात. तर अशा प्रकारे मी पाणी काढून घेतलं आणि आता हा चाळणीवरती आपण हा रुमाल ठेवून याच्यावरती झाकण ठेवून त्याच्यावरती एक छोटंसं वजं ठेवायचं आहे. ओझ्यामुळे पटकन निथळण्यास मदत होते. तर आपल्याला हे अर्धा तास ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर तुम्हाला दाखवते, पनीर एकदम छान असं लुसलुशीत बनलेलं आहे. आता आपण हा रुमाल सोडून घेऊयात आणि पनीर तयार झालेलं पाहूयात. तर तुम्हाला एक ट्रिक सांगते मी इथे. तुम्ही जर गॅसवरती दूध उकळत असेल आणि तुम्ही त्यामध्ये सायट्रिक ॲसिड किंवा लिंबाचा रस टाकला तर हे दूध जास्त तावामध्ये फाटणार आणि पनीर एकदम दगडासारखं कडक बनणार. तर तुम्ही ह्या पद्धतीने पनीर नक्की ट्राय करून बघा, एकदम छान आणि लुसलुशीत होतं. तुम्ही इथे बघू शकता किती छान झालेलं आहे पनीर. तर तुम्हाला हा पनीर बनवलेला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.